नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 18 मे रोजीचा चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. चोपडा बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तालुका चोपडा, जिल्हा जळगावचा बाजार आहे. दर रविवारी बाजार भरतो. आता धर्मराज शेठ यांच्या ज्या जोड्या आहेत ते इथं दावणीवरतीच असतात. कधी तुम्ही त्यांना कॉल करा, तुम्हाला बैल मिळतील. कामाची पूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून. तर तुम्हाला त्यांच्या दावणीच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतो आपण. तर मित्रांनो, तुम्हाला आपण चोपडा बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. आज त्यांच्याकडं 12-13 बैल आहेत. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या वगैरे आणलेले आहे. आता जोड्या वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आहेत. आता समोर बघा तुम्ही, 1 2 3, समोर आता 4 जोड्या आहेत. इकडे एक मोठी जोड बांधलेली आहे, 5 जोड्या, म्हणजे असं 13-14 बैल आहेत त्यांच्याकडं. हे बघा बैल. नमस्कार धर्मराज भाऊ, किती जोड्या वगैरे आपल्याकडं?
नमस्कार विजुदा. पहिल्यांदा आपल्याकडे 26 बैल होते विजुदा.
26 बैल होते का?
8 बैल आडी रोज विकलेले. काल 2 दिले, शुक्रवार 2 गेले आणि बुधवारी 4 बैल दिले होते.
असं आहे का?
हो.
बरोबर.
आता इथे राहिलेले 2 4 6 8 10 11 12 बैल आज.
11-12 बैल,
कारण 5 बैल 3 बैल सकाळी दिले.
3 बैल आपण सकाळ सकाळमध्ये देऊन दिलेली आहे का?
हो, व्यापाऱ्याला दिलेले.
बरोबर. तर बघा मित्रांनो, ही जोड कशी आहे दादाला?
हे दाताला 6-6 दात विजुदा.
हे 6-6 दाती दाताला आहे का?
हो, दाताला 6-6 दात.
बरोबर. चालू आहे सर्व कामाला?
सर्व कामाची गॅरंटी, गाडी वक्करची गॅरंटी आपली.
तर बघा मित्रांनो, 6-6 दाती सर्व कामाला चालू आहे. जोड वगैरे बघा तुम्ही आता. हे बघा जोड्या बघा तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटी आणि मोठ्या जोड्या आहे मित्रांनो.
कुठं राहतात?
या जोडीचे काय सांगायला?
त्यांचे सांगायला 1,70,000 सांगतो विजुदा.
1,70,000 सांगायला आहे.
हो, मागता आहे की नाही गाडा कमी जास्त करून देऊन टाकू.
काही मागणी लागली या जोडीला? बरोबर. तर बघा मित्रांनो, मागणी लागलेली, गॅरंटी सर्व राहणार आहे.
गॅरंटी सर्व राहील.
आता ही किंमत आहे सांगायची किंमत व्यवहारमध्ये 100% कमी जास्त होईल. जोडीची फुल गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही, एक सारखे दोघी. हे कसे दाताला?
हे दाताला करतात विजुदा,
हे दाताला कर दाती, चालू आहे सर्व कामाला.
करतात ती सर्व कामाला गाडी वक्करची गॅरंटी.
काय सांगायची यांची?
यांची सांगायला 1,30,000 सांगतोय.
सांगायला 1,30,000 रुपये.
80-85 पर्यंत मागताय गिरायक, 1,10,000 फायनल सांगून दिलेले.
एकदा आपण फायनल सांगितलेले 80-85.
हो, यांची पण सर्व गॅरंटी, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, मार्क्या पैशाची सर्व गॅरंटी राहणार आहे. आकलून पैसे असतात तुमच्याकडे, जेवढे पैसे असतील तेवढे द्यायचे.
2 दिवस हाकलून पैसे.
2 दिवस आकलून पैसे. बघा जोड्यांची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची. हे कसे दाताला?
हे दाताला 6-6 दात विजुदा.
हे 6-6 दाती.
हो, दाताला 6-6 दात.
बरं. तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, 6-6 दाती.
त्यात सोडते
या जोडीला काय मागणी वगैरे?
यांना 1.15ला मागताय.
1,15,000 पर्यंत मागणी लागलेली.
1.15 पर्यंत मागताय.
बरं.
फिरता बाजारावर येतील, आपण त्यांना 1.41 फायनल सांगून दिलेले.
1.41 आपण फायनल सांगितलेली.
हो, एरंडोलवाले मागताय त्यांना.
सहा सहा दाती.
दाताला सहा सहा जो.
बरं, तर बघा मित्रांनो, सहा सहा दाती, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. आणि या मोठ्या जोडीची?
हे पण दाताला सहा दात करतात ते.
तर बघा मित्रांनो, एक सहा दाती, एक करदाती. आता ही जोड वगैरे बघून घ्या.
हा सहा दात, ह्या करतात ते. हे नागोरी.
हे नागोरी जातीची.
हे नागोरी.
बरं, हे पण चालू आहे सर्व कामाला.
सर्व कामाला गाडी वखर गॅरंटी राहील.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. आणि आता जो टाईम आहे, डायरेक्ट तुम्हाला चालू जोडी घ्यावं लागणार आहे. तुम्हाला हे जोड्या फक्त धर्मराज शेठ यांच्याकडे मिळणार आहेत. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. यांचे काय सांगायला किंमत वगैरे?
यांचे सांगायला 1.70 सांगतो विजूदा.
असं आहे का? काही मागणी या जोडीला?
हो, मागताय त्यांना 1.5 1.10 पर्यंत मागताय.
1.5 1.10 पर्यंत मागणी लागलेली आहे.
हो, गिऱ्हाईकाला कमी जास्त करून देऊ टाकू.
हा, कमी जास्त करून आपल्याला द्यायचं आहे. तर व्यवहारात कमी जास्त 100% होईल, सांगायची किंमत असते. जोडे बघा, बैल बघा, मोठे मोठे बैल आहे. अजून तुम्हाला एक आपण एक मोठी जोड आहे, ती सुद्धा जोड दाखवतो तुम्हाला. हे बघा बैल बघा तुम्ही.
सर्व टॉपचे वेळेला आज बाजारातले
आता बघा मित्रांनो, आजच्या बाजाराचे टॉपचे बैल आहे. आता जोड बघा तुम्ही, जबरदस्त फुल साईजचे बैल आहे.
फुल साईज बिलकुल. आजपर्यंत आले नसेल बाजारात.
तर बघा मित्रांनो, फुल साईजचे बैल आहे. हाईट बघा तुम्ही बैलांची, जबरदस्त आहे.
आजपर्यंत एवढं माप आलं नसेल बाजारात.
बरोबर, या मापाचे बैल झालेली नाही बाजारामध्ये.
नाही.
बरोबर. काय आता कशी आहे दाताला वगैरे?
दाताला करतात.
हे दाताला करदाती.
हो, सर्व कामाला गॅरंटी.
चालू आहे सर्व कामाला.
एकच रुपया देऊ आपण पहिला.
एकच रुपया ते बैल मिळणार आहे.
हो, 1 रुपया देऊ.
तर बघा मित्रांनो, बैलांची साईज वगैरे बघून घ्या. तुम्हाला साईज वगैरे एका असा अंदाज लागेल की ट्रॅक्टर ओढेल ही जोड, अशी जोड आहे. एकच नंबर क्वालिटी आहे. आणि माप बघा तुम्ही जोडीचं, हाईट बघू शकता. आता इकडचा बैल बघा मित्रांनो, तुम्ही हाईट बघू शकता तुम्ही.
मागून पुढून दाखवा एकदम.
एकदम मोठी जोड आहे. हे बघा, हाईट एकच नंबर आहे. 7 फूटचा वरती जोड आहे ती, एवढी हाईट आहे जोडीला. या जोडीला काही मागणी वगैरे लागलेली?
मागताय त्यांना 1.40 1.45 पर्यंत मागताय.
1.40 1.45 पर्यंत मागताय.
2,10,000 किंमत केली होती आपण, त्यांना 1,95,000 फायनल सांगितले.
हा हा, असं आहे का?
हो, 1.95 फायनल किंमत सांगायला 2,10,000 सांगतोय.
1.95 आपण सांगितले, 2.10 सांगायची.
हो, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, जोड पण तशी आहे. मार्क्या बशीची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बाजारातील टॉपची जोड आहे. एवढ्या मापाची जोड आलेली नाही आजपर्यंत बाजारामध्ये, एवढी मोठी जोड आलेली आहे. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. तर बघा मित्रांनो, आता लाईव्ह व्यवहार झालेला आहे. समोर जोडी चेक केली जाते. हे बघा, बैलगाडीला झोपलेली आहे. इथं तुम्हाला खात्रीचे बैल मिळतील. आता बघा, व्यवहार झाला, लगेच 5 मिनिटामध्ये आता जोड चेक केली जाते. हे बघा, चालायला जोड वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर चालते.
मित्रांनो, आता लाईव्ह व्यवहार चालू आहे.
बोला तुम्ही, तुम्ही बोला एक शब्द.
बैल बदला 23,000 सांगताय विजू होते.
जोडीवरती का?
हो.
बैल बदला 23,000 रुपये.
एक बैल, एकच बैल.
एक, हा, एक बैल आहे का?
हा, मोठा बैल मागताय.
बरोबर बरोबर.
बैल बदला 23,000 सांगताय ते. हा, तो किती तो?
या बैलचे 25,000 रुपये
तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे, बैल बदला व्यवहार आहे. तिकडचा एक बैल घेतलेला आहे त्यांनी, सिंगल बैल घेतलेला आहे.
बाकी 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 बाकी.
तर बघा मित्रांनो, याचा व्यवहार झालेला आहे.
व्हिडिओ बनायला. ये रे भाऊ.
बोले भाऊ.
बाबा, काय नाव तुमचं? लोटन भालेराव वाघ. कोणतं गाव?
बुधगाव आणणार.
बुधगाव. हा, बुधगावचे आहे का? कसा झालेला धर्माचा व्यवहार?
त्यांच्या बैल घेऊन 25,000 रुपये घेतलेले.
बैल बदला 25,000 रुपये.
हो.
काय गॅरंटी वगैरे काय दिली?
गॅरंटी सर्व मार्केट.
मार्के पैशाची आपण गॅरंटी दिलेली.
मला कमी.
बरोबर. बैल बदला 25,000 रुपये.
25,000.
बुधगावचे राहणार. बरोबर, चालेल. तर बघा मित्रांनो, बुधगावचे राहणार आहे, बैल बदला 25,000 रुपये, सर्व गॅरंटी दिलेली त्यांना. तर मित्रांनो, त्यांच्याकडं आता 10-12 बैल आहेत. अजून परत त्यांचे बैल येतील. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याकडून तुम्हाला संपूर्ण गॅरंटी मिळणार आहे. मित्रांनो, हे बघा, एक मोठी जोड आहे समोर, तिकडे एक बैल आहे सिंगल, तिकडे पुढे एक जोडी आहे, तिकडे पण काही बैल आहे, दोन जोडी आहे. आधीला गेलेला आहे बैल बदला 25मध्ये. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला आहे, त्यांच्याकडून तुम्हाला पूर्ण गॅरंटी राहील, आकलून पैसे वगैरे असतात.